गावी जाताना मजाच येते आणि होळीला आम्ही चाललो आहे आता.
प्रतीक बघा, त्याला पोचायचं आहे कितीच्या आतमध्ये?
चला चला
12च्या आतमध्ये पोचायचं तिघांचं.
सुकी चटणी द्या.
आम्ही आता मंदिरामध्ये येतोय. हाय, नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr & Mrs Ambekar. आणि आम्ही चाललो होळीसाठी गावी. खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर आम्ही ब्लॉग करतोय आणि टाईम मिळत नव्हता. तुम्हाला त्याचं कारण कळेलच लवकरच, मे महिन्यापर्यंत तुम्हाला आणि हे बघा, माझे मिस्टर मला घ्यायला आले तिकडे दहिसरला, ऑफिसच्या तिकडे. आणि आता आम्ही ऑफिसमधून मी निघाली आहे. जस्ट आम्ही जेवण वगैरे केला आणि आता निघतोय आम्ही गावी जायला. काय बोलताय, कसं वाटतंय गावी जायला?
गावी जाताना मजाच येते आणि होळीला आम्ही चाललो आहे आता. आणि बाय रोड जातो आहे, बाईकने बुलेट घेऊन जातो आहे. म्हणजे पहिल्यांदा होळीला, दिवाळीला आम्ही घेऊन गेलो, ही सेकंड टाईम आहे. तर बघाच आता आम्हाला मयूर भेटेल मालाडला, तो त्याची गाडी घेऊन येणार आहे. नंतर मग प्रतीकला घेणार आहोत आम्ही अंधेरीवरून. अंधेरीवरनं आम्ही घाटकोपर, घाटकोपर मानखुर्द, वाशी करून तसंच आम्ही मुंबई गोवा हायवेने आंबेतला जाणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
आणि आता आमच्या प्रतीकचा मित्र पण येणार आहे, ह्या वर्षी पहिल्यांदा येणार आहे तो, फर्स्ट टाइम. आणि ह्या वर्षी आमचा विशाल नाही आहे आणि गौरव नाही, आम्ही खूप मिस करतोय त्या दोघांना पण. तर पूर्ण व्हिडिओ बघा न स्किप करता. आता आम्ही मलाडला पोचलो आहे आणि ट्रॅफिक आहे आज. आम्हाला वाटतं खूप लेट होणार आहे. आमचा टार्गेट आहे 9-10 वाजेपर्यंत पोचायचा, कारण आम्हाला 12ची होळी मिळायला पाहिजे. बघूया आता पोचतोय काय. आता आम्ही प्रतीकच्या ऑफिसच्या इथे जातो त्याला घ्यायला, मग तिकडून आम्ही घाटकोपरवरून जाऊ गावी. प्रतीक आला इकडे, आता भेटलो आम्ही. आता आमच्या 3 बाईक आहेत, त्या घेऊन आम्ही आता निघतोय गावी. प्रतीक बघा, त्याला पोचायचं आहे कितीच्या आतमध्ये?
चला चला
12च्या आतमध्ये पोचायचं आहे, 12च्या आतमध्ये. तर आमचा टार्गेट आहे 9 ते 10 वाजेपर्यंत टार्गेट आहे आमचा पोचायचा.
12च्यात ना 9चा टार्गेट आहे.
तर बघूया पोचतोय काय. पाणी वगैरे सर्व पिऊन घेत आहेत. आणि मयूर फर्स्ट टाइम येतोय गावी आणि विनय फर्स्ट टाइम येतोय गावी.
येतोय.
बघूया त्याला होळी आवडते काय गावची. चला आता प्रतीकच्या ऑफिसच्या इथे उभे होतो आम्ही आणि तिथून आता निघतोय गावी जायला. आणि बघू.
साईनाथ महाराज की जय,
जय गणपती बाप्पा.
दत्तगुरु महाराज श्री स्वामी समर्थ.
मोरया.
चंडिकाई माते भीमाईने बाग देतो ना कुळ देतो ना घर देतो.
चला आता निघतोय आम्ही.
नागमाता देवीचा.
विजय असो.
चला बस.
प्रतीक आणि मयूरची गाडी पुढे आहे आणि आम्ही मागून चाललोय. जरा सावली आली ना का जबरदस्त वाटतंय, एकदम मस्त गारगार वाटतंय. नाहीतर उन्हातून खूप ऊन आहे. आता वाजले 4 वाजून गेले तरी पण खूप ऊन आहे, खूप घामाच्या धारा वाहत आहेत पूर्ण. इकडे पेट्रोल पंपावरती पेट्रोल वगैरे भरून झालं आणि आता इकडे गाडीमध्ये हवा भरते प्रतीक. टायरची हवा कमी होती थोडी. आणि आता निघतो इकडून. ट्राफिक खूप जाम आहे, खूप म्हणजे खूप. काय वाटत नाही एवढा लवकर आम्ही पोहोचू म्हणून. जो आमचा टार्गेट आहे त्या टार्गेटला पोहोचू असं वाटत नाही अजिबात. तरी पण प्रयत्न करतोय आम्ही. चला बघूया पोहोचलो तर. अजून मुंबईमध्येच आहोत, मुंबई म्हणजे साकी नाक्याच्या तिथे आहोत अजून. आणि आता वाशीच्या खाडीवरती पोहोचलोय आम्ही.
पळस्पे फाटा.
पळस्पे फाट्याला आलोय आणि बघा बाजूने टेडीचे दुकानं लागले सर्व. मस्त, माझे फेवरेट सर्व बघा, भारी भारी. आणि ट्राफिक काय नाव नाही कमी व्हायचं, कंटाळा आलाय पूर्ण. बाईक असल्यामुळे साईड साईडने थोडं थोडं जातोय, पण खूप ट्राफिक जाम आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो,
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या.
नागोठण्याला पोचलो आता आम्ही आणि रस्ता इथे थोडा खराब आहे, त्याच्यामुळे गाडी थोडी स्लो करावी लागली आहे. आता थोड्या वेळाने अंधार पण होईल. इकडे बघा रस्ता थोडा खराब आहे, मध्ये मध्ये सर्व धुळीने अंग खराब झालंय, पूर्ण बेकार अवस्था झाली आहे. पाळी फाट्याला जाऊ आणि नाश्ता करू आणि बघूया, जमलं तर व्हिडिओ करायला मिळाली तर करू, नाहीतर मग डायरेक्ट घरी जाऊ, कारण आता अंधार होईल थोड्या वेळाने. बघूया, चला कंटिन्यू बघा व्हिडिओ तुम्ही, कुठे स्किप न करता. ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिकने हैराण केलं आम्हाला. मध्ये मस्त रस्ता मिळालेला हायवेला, आता परत ट्रॅफिक जाम झाली आहे. आणि मी तर थांबलो होता पाळी फाट्यावरती नाश्ता करायला. गेल्या वेळा दिवाळीच्या वेळेला थांबलेलो तिथेच. आणि गोडबोलीला ताण लागले, पाणी पितात. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे, खूप वेळ लागेल वाटते. बघतोय, बघूया शॉर्टकट काय खाता येईल असं खाऊ आणि निघू मग इथून. इथे आमची बाईक पार्किंग केली आहे. आता अंधार पण होत चाललाय हळूहळू. मजा आली. आणि मयूर थकला, सर्वात जास्त मयूर थकलाय, बोर झाला. प्रतीक कसं वाटलं
मला मजा आली, खूप भारी मजा आली,
तुला? कसं वाटलं रे फर्स्ट टाइम आलास नाही?
खूप मजा आली.
फक्त मयूर थकला, फक्त मयूर थकला एकटा.
मी ना धकलं.
मयूर थकला, बोलला विश्रांती कधी घ्यायची मयूर बोलतोय.
अरे मग तोंडा पाणी बिणी नको मारायला.
अरे आम्हाला खेचायचं होतं अंतर रे म्हणून. चला आता शॉर्टकट काहीतरी खाऊन घेतो आम्ही, चहा कॉफी वगैरे करतो
हेच घे ना, मधला घे ना, मग घे ना.
पुढे मानगाव ना आता डायरेक्ट.
आपण असे चालू तर 1.5 तास.
आणि डायरेक्ट आता घरी. आता एक पण रस्ता कुठे मध्ये थांबणार नाही आहोत.
अरे भाई कांदा भाजी.
हा बटाटा पण, बटाटा पण, बटाटा भजी मागवले एक.
लफडे करायच्या मार्गावर आहे.
अरे मला वाटलं कांदा भाजी.
आणि त्यांचं मयूरला भूक पण लागली आहे आणि
लफडे करायचे.
कंटाळा पण आलाय त्याला.
भावाजी अजून
काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आता एकदम बघूया, एक तास लागेल, एक दीड तास लागेल, दीड तास पकडा लागेल. रात्र झाले त्याच्यामुळे, नाहीतर पळवली असती गाडी. बघू आता. आता पायी फाट्याला आहे. दिवसात आम्ही दीड तासात गेलो आहे, दीड सव्वा तास लागतो.
आता प्रत्येकाने ऑर्डर केल्या आहेत कांदा भजी आणि एक बटाट्या भजीची पण प्लेट आली ऑर्डर केलेली.
इकडे पाली फाट्याला आहे.
त्याच्यामध्ये गाववाले पण आहेत आमच्या.
भाऊ मित्र, हे मित्रा, सुकी चटणी दे ना.
दिली नाही.
मस्त कांदा भजी
सुकी हिला पण नाही दिले, दोन ठिकाण नाही दिले.
प्लेट जबरदस्त.
आण ना इकडे इकडे.
तू होम पेटवाय गेलास नाही?
राम कोयो
अरे होम पेटवायला
काय
होळी
होळी बांधायला जात नाही?
जाऊ आता, चाललंय तिकडे.
रात्री
होम पेटवायला जाणार आहेत सर्वच.
धंदा पाहिला भाऊजी.
आणि आमचे मिस्टर जाणार आहेत आंबेतला ना, आंबेतला त्यांच्या गावी आहे.
वक्का फिरवायला
हा, त्यांच्याकडे काय फिरवतात?
लोक फिरवत आमचं वक्का वक्का
वक्का वक्का
होका होका फिरवतात त्यांच्याकडे. आणि आमच्याकडे नाही, आमच्याकडे फक्त नाचायचं, Enjoy.
वक्का म्हणजे
काय काय असतात
पालखी आता असते.
आता इथे कांदा भजी वगैरे खाऊन घेतो, नाश्ता करतो आणि मग जातो डायरेक्ट घरी. टार्गेट आहे ते टार्गेट पूर्ण करायचं आहे आता आम्हाला. फायनली आम्ही पोचलो घरी, 9:30 वाजता पोचलो. आमचा टार्गेट होता 9 वाजेपर्यंत, अर्धा तास लेट झाला. आणि आता प्रतीक वगैरे फ्रेश पण झाले. प्रतीक हा बघा, प्रतीक फ्रेश झाला. आणि हे आता बाकीचे नंबर लावले सर्व.
मी पण आता आंघोळ वगैरे करून घेतो, वॉशरूमला जातो.
मयूरचा अवतार बघ कसा झालाय, कंटाळला तो तर. आणि आमची विजू बघा काय करतेय. आमचं घड्याळ आणलेला आम्ही, गिफ्ट दिलेला.
मयूर परफ्यूम दे.
मयूर लावत असेल
दे
घड्याळ केवढा आहे.
दे परफ्यूम दे लवकर.
परफ्यूमसाठी बोलणं चाललंय, ह्याला परफ्यूम पाहिजे, स्वतःचा परफ्यूम आणला नाही.
ए कुठे लावू सोनू?
आणि विजेता इकडे घड्याळ हे करते, ओपन करते.
इथे लावणार याच्या खाली.
आम्ही घड्याळ आणलेला, ते पप्पा बोले नको, समोर दिसला पाहिजे असा लाव.
तिथे लावूया काय दरवाजा इकडे लाईट साठी ते बरोबर.
हा तिथे पण चालेल.
जागा डिसाईड करतायत कुठे वॉच लावायचा आहे तो.
आई बाबांच्या इकडे ह्या साईडला
अजून तुमची केस वगैरे मला जलन
नाही ते इथे लाईट लावून ह्या साईडला इथे.
मयूर नाही आंघोळ करत.
आता गर्लफ्रेंडला भेटायला चाललाय प्रतीक.
चाललाय गावात.
लाल लाल झालाय तर.
ए घे.
हा बघा, मॅडम दाखव वॉच.
हा बघा, ये
एक नंबर.
अरे वा, मस्त मस्त.
हे पडेल भेटेल माझ्या म्हणून.
आता लावायचं आहे. ॲक्च्युली मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीला दिलेला आणि आता लावतोय. घराला कलर केला आता ना आम्ही, त्याच्यानंतर आता लावतोय. आणि आई बघा, आई आली. आई हाय कर. आई आई पण कालच आली मुंबईवरून.
किती वाजले जिजू? सकाळी आलं सॉरी.
काल रात्रीची गाडी पकडलेली, सकाळी घरी आल्या इकडे
हे तो पाणी बंद का केला? मी नाही बंद केला.
7 वाजता.
प्रॉपर किती वाजले?
कुठे गेली ड्रिल?
मस्त फ्रेश वगैरे झालो आम्ही, जेवलो वगैरे आणि आता चाललो आहे होळी पेटवायला. पहिल्यांदा दाखवते बायका कशा नाचतायत वगैरे, नाचत नाचत जातात होळीवरती, ते तुम्हाला मी दाखवते.
भेंडी उंच उंच भेंडी,
भेंडी झाल्या दूर, भेंडी झाल्या दूर,
भेंडी झाल्या दूर, भेंडी झाल्या दूर,
भेंडी झाल्या दूर, भेंडी झाल्या दूर.
भेंडी झाल्या दूर, भेंडी झाल्या दूर.
रसिकाची आई बोले रसिका माझी दूर, रसिका माझी दूर.
रसिकाची आई बोले रसिका माझी दूर, रसिका माझी दूर.
रसिकाची आई बोले रसिका माझी दूर.
हे ताई
आम्ही आता मंदिरामध्ये येतोय, प्रवेश करतोय. मंदिराच्या गेटवरती आहोत. आतमध्ये जातोय मंदिरामध्ये होळी पेटवायला. सर्व
नाही, त्याच्यामुळे थोडी म्हणजे पहिल्यापासून 4 वर्ष मी आली एक पण होती.
मस्त लाइटिंग केली आहे अशी.